सोलापूर शहरातील हद्दवाढ भागात पाण्याच्या एका थेंबासाठी नागरिकांची भटकंती सुरू आहे. महापालिकेच्या वतीने या भागामध्ये 5 दिवसाआड 2 टँकरने पाणी पुरवठा केला जातो. पाण्याचे नळ या ठिकाणी नसल्याने नागरिक पाण्याच्या टँकर भरवशी अवलंबून आहेत. ज्या दिवशी टँकर येतो त्या दिवशी घरातील सर्व सदस्य पाणी भरण्यात व्यस्त असतात. पिण्याच्या पाण्याचे ऐन उन्हाळ्यात योग्य नियोजन नसल्याने नागरिकांना पायपीट करावी लागत आहे. खास करून महिलांना पाण्यासाठी वणवण फिरावे लागत आहे. दरम्यान शहराच्या हद्दवाढ भागातील विमानतळ परिसरात असणाऱ्या नागनाथ नगर परिसरात हीच अवस्था पाहावयास मिळत आहे. या परिसरात 5 दिवसातून एकदा 2 टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातो. साधू वासवानी बगीचा, मेडिकल पंप हाऊस या ठिकाणाहून टँकर भरले जातात आणि नागनाथ नगरकडे रवाना होतात. दुपारी 12 वाजता टँकर आल्यानंतर महिलांची तसेच आबालवृद्ध नागरिकांची पाणी भरण्यासाठी गर्दी होते. एका ठिकाणी सर्व पाण्याचे बॅरल ठेवले जातात. त्यानंतर पाईपच्या साहाय्याने त्यामध्ये पाणी भरले जाते. तसेच ज्या नागरिकांचे बॅरल नाहीत त्या नागरिकांना प्लास्टिकच्या घागरींमधून पाणी भरावे लागते. त्यासाठी पायपीट करावी लागत आहे. या ठिकाणी लवकरात लवकर पाण्याचे नळ यावेत आणि पाणी घरापर्यंत यावे हीच मागणी स्थानिक नागरिकांमधून व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान उन्हाळ्यामध्ये पाणी टंचाई असताना ज्या भागात नळ नाहीत अशा हद्दवाढ भागात अनेक नगरांमध्ये हीच अवस्था कायम असून नागरिकांना पाण्यासाठी मैलोनमैल भटकंती करावी लागत असल्याचे विदारक दृश्य पाहावयास मिळत आहे.